श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. रविवार 7 जानेवारीला म्हणजेच उद्याच मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील ekadasi आहे. याला सफला एकादशी असे म्हणतात. हे व्रत अडथळे दूर करून यश मिळवून देणारे मानले जाते. यावेळी सफला एकादशी रविवारी असल्याने या दिवशी भगवान विष्णूंची तसेच सूर्यदेवाची विशेष पूजा करावी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येत असतात. मग मुलांबाबत देखील काही प्रश्न असतात. मुले अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांच्या अभ्यासात मन लागत नाही. तसेच आपल्याकडे आर्थिक टंचाई देखील असते. भरपूर वेळा पैसा हा येत नाही आणि पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. मग अशा वेळेस काय करावे, तर कोणते उपाय करावे, कोणती सेवा करावी, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. हे थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे या एकादशीला गरजू लोकांना उबदार कपडे दान करावे. तसेच आपण या दिवशी मंदिरामध्ये केळी देखील दान करू शकता. जर आपण मंदिरामध्ये केळी दान केले तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. तसेच आपल्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे देखील दूर होईल. भगवान विष्णूंना पिवळी फळे ही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण एखाद्या मंदिरामध्ये अगोदर केळी दान करावी आणि नंतर ती गरजू लोकांना, गरीब लोकांना वाटून द्यावी. यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होतील. प्राचीन काळी महिष्मत हा चंपावती राजाचा राजा होता. राजाचा मोठा मुलगा लुंबक चुकीच्या सवयींमध्ये अडकला होता. यामुळे राजाने त्याला आपल्या राज्यातून हकलून दिले होते. लुंबक जंगलात राहू लागला आणि फळे खाऊन जीवन जगू लागला. तो पिंपळाच्या झाडाखाली राहत होता. त्याच्या वागण्यात बदल झाला होता. एकदा मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला लुंबक दिवसभर उपाशी राहिला आणि संध्याकाळी भगवान विष्णूंचे ध्यान केले. त्यामुळे नकळत त्याने एकादशीचे व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने लुंबकातील सर्व पापे नष्ट झाले. लुंबकाला त्याचे राज्य परत मिळाले आणि त्याचे जीवन देखील सुखी झाले. या एकादशीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपली जी काही आर्थिक टंचाई आहे ती पूर्णतः दूर होईल. भरपूर वेळा पैसा हा आपल्याकडे राहत नाही, पैसा हा स्थिर राहत नाही किंवा मेहनत घेऊन देखील तुम्हाला पाहिजे तसा मोबदला मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करावा. यासाठी आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. तुम्ही अगोदरच्या दिवशी जरी विड्याचं पान घरी आणून ठेवलं तरी पण चालेल. हे विड्याचं पान घेतल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल मिश्रित पाण्याने देखील तुम्ही हे पान धुवून घेऊ शकता. हे पान धुतल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूपुढे बसायचं आहे. भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती किंवा विठ्ठलाची मूर्ती किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर देखील बसू शकता. आपण हे पान घेऊन बसायचं आहे. मग तुम्ही हे पान एखाद्या तामणामध्ये देखील ठेवू शकता.
त्यानंतर आपल्याला हळद घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर चंदन असेल तर चंदन देखील घेऊ शकता. आपल्याला या हळदीमध्ये 2 थेंब गंगाजल किंवा गंगाजल नसेल तर 2 थेंब शुद्ध जल टाकायचं आहे आणि आपल्याला या हळदीने त्या विड्याच्या पानावरती एक मंत्र लिहायचा आहे, ते म्हणजे ओम विष्णवे नमः. आपल्याला ओम विष्णवे नमः असा मंत्र लिहायचा आहे. नंतर हे पान आपल्याला भगवान विष्णूंच्या चरणापाशी अर्पण करायचं आहे. आपण जेव्हा हा मंत्र लिहिणार आहोत, मंत्र लिहून झाल्यानंतर हे पान आपल्याला उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही तामणामध्ये ठेवलं तरी पण चालेल. नंतर आपल्याला भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही 108 वेळा देखील या मंत्राचा जप करू शकता. जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता. मग तुम्ही त्याचे स्मरण देखील करू शकता. यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या पूर्णतः दूर होत असतात. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला हे पान भगवान विष्णूंच्या चरणापाशी अर्पण करायचं आहे आणि भगवान विष्णूंना तुमच्या ज्या काही अडचणी आहे, जे काही अडथळे आहे ते सर्व सांगायचे आहे की घरामध्ये पैसा राहत नाही किंवा पैसा येत नाही, पैसा यायला जागा नाही, हे सर्व अडचणी अडथळे आपण भगवान विष्णूंना सांगायचे आहे. बघा, लवकरात लवकर तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहे त्या पूर्णतः दूर होईल. तसेच या एकादशीच्या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचे पठण देखील आवर्जून करावे. एकादशीला विष्णू सहस्रनाम तसेच श्रीमद भगवतचा जप पुण्य देणारा मानला जातो, त्यामुळे आपण हे विसरायचं नाही. आपल्याला जर हे पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती देखील आपण विष्णू सहस्रनाम लावून देऊ शकता, पण या दिवशी आपण विष्णू सहस्रनाम पठण किंवा श्रवण करायला विसरायचं नाही. तसेच तुमच्या घराजवळ जर पिंपळाचे झाड असेल तर एकादशीला पिंपळाच्या झाडाजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावल्यास भगवान विष्णू सोबत माता लक्ष्मीचाही आशीर्वाद प्राप्त होत असतो. असं केल्याने घरातील नकारात्मक शक्ती देखील घराबाहेर पडते आणि गरिबी देखील दूर होत असते. मग हा दिवा लावताना कोणता दिवा घ्यायचा? मग तुम्ही मातीची पंती घेतली किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल, पण हा दिवा आपल्याला परत आणायचा नाही, त्यामुळे तुम्ही कणकेचाच दिवा घ्यावा. हा दिवा आपण शुद्ध तुपाचा लावायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू हे लावायचं आहे. दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. नंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला 11 वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा सर्व जप झाल्यानंतर पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. आपल्याला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे दूर होऊ दे आणि आर्थिक टंचाई ही पूर्णतः दूर होऊ दे. बघा, लवकरच तुमच्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई आहे आणि जी काही घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे, नकारात्मक शक्ती आहे ती पूर्णतः दूर होईल. हा उपाय देखील अत्यंत प्रभावी आहे. एकादशीच्या दिवशी श्री विष्णूंना पंचामृतानं अभिषेक करावा. यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अडचणी अडथळे दूर होतात. तसेच तुम्हाला नवीन संधी देखील मिळत असते. भरपूर वेळा आपण बघतो की नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, तर अशा स्थितीमध्ये तुम्ही एकादशीच्या दिवशी विष्णूंना पंचामृताने अभिषेक आवर्जून करावा. मग तुम्ही बाळकृष्णाला किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांना देखील अभिषेक करू शकता. तसेच वैवाहिक आयुष्यात वादविवाद होत असतील तर सकाळी स्नान आटपून तुळशीची पूजा करावी. तुळशीला आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या, हळदी कुंकू अशा सौभाग्याच्या गोष्टी या अर्पण कराव्या. यामुळे तुमचं आयुष्य हे सुखी होतं. तसेच ज्या मुलींच्या विवाहामध्ये अडथळे येत असतील तर अशा मुलीने देखील तुळशी मातेला हिरव्या बांगड्या आणि हळदी कुंकू हे अर्पण करावं. यामुळे विवाहाचे योग हे लवकरच जुळून येतील. एकादशीच्या दिवशी दानधर्म करण्याला खूप महत्त्व आहे. यामुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतात. एकादशीला गरजूंना अन्नदान हे आवर्जून करावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.